नेहमी जर तुम्ही बटाट्याचा किंवा कोबीचा पराठा खाऊन कंटाळा असेल ना तर हा पराठा नक्की ट्राय करा. खूप मस्त लागतो, बनवायला अगदी सोपा आणि पटकन बन बनतो आणि मेन म्हणजे भरपूर प्रोटीन ह्याच्यामध्ये आहे, विटामिन जे काही आहे ना भरपूर, म्हणजे हे हेल्दी आहे. हा पराठा खायला खूप मस्त लागतो आणि बनवायला तर अगदी सोपा आहे, झटपट बनतो, जास्त वेळ नाही लागत. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता ह्यातली आतली जे स्टफिंग आहे ना ती पूर्ण अशी म्हणजे अगदी कोपऱ्यापर्यंत असं पराठ्याला झालेली आहे. व्यवस्थित असा हा स्टफ केला ना आणि व्यवस्थित आपण हलक्या हाताने हा लाटून घेतला की खूप छान लागतो. त्यासोबत मी इथे रेड चटणी म्हणजे जे आपल्या लाल मिरच्या असतात ना त्याची चटणी बनवलेली, खूप मस्त लागत होता हा पराठा. टिफिनसाठी तर अगदी उत्तम आहे, मुलांना देऊ शकता किंवा तुम्ही तुम्हाला ऑफिसमध्ये जर टिफिन न्यायचं असेल तर अगदी पटकन असा हा पराठा रेडी होतो. तुम्ही पाहिजे तर ऑलरेडी ह्याचं म्हणजे प्रिपेरेशन अगोदर पण करून ठेवू शकता. अगदी फटाफट होतो आणि खायला खरंच खूप मस्त लागतो. एकदा जर बनवला ना तर नक्कीच पुन्हा बनवाल. त्यासाठी इथे मी ना पालक घेतलेला आहे. पालक आपल्या हेल्थसाठी खूप मस्त आहे आणि हा पालक ना स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा एक दोन वेळा. त्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी गरम करायचं. पाणी व्यवस्थित गरम झालं ना की त्याच्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं, एक साधारणतः अर्धा चमचा, आणि गरम पाण्यामध्येच आपल्याला हे पालक टाकायचे. पालक आपल्याला इथे जा उकळायची वगैरे गरज नाही. गरम पाणी उकळलेलं असलं ना की अगदी एक मिनटासाठी आपल्याला पालक ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं, एक एकच मिनटासाठी, जास्त नाही. मग लगेचच हा आपल्याला काढायचा आहे, कारण ह्याचा आपल्याला कलर चेंज व्हायला नाही द्यायचा आहे. कलर म्हणजे काळपट असा नाही, अगदी म्हणजे हिरवेगार असे आपले हे पराठे दिसतात. त्यानंतर काय गरम पाण्यामधून डायरेक्ट थंड पाण्यामध्ये घालायचे. तुम्ही जर डायरेक्टली थंड पाण्यात घेतला तरी चालेल किंवा मी इथे नॉर्मल पाणी घेऊन त्याच्यामध्ये आईस क्यूब घातलेले आहे. त्याच्यामध्ये हे सर्व आपल्याला जे पालकची पानं आपण उकळून घेतलेली आहेत ती घालून घ्यायची आहे आणि अगदी म्हणजे एक दोन मिनटासाठी हे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि आपल्याला ना हे वाटताना बिलकुलही पाणी घालायची गरज नाही. असंच आपल्याला हा पालक ना मिक्सरला अगदी म्हणजे बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी बारीक का म्हणजे जेणेकरून एखाद्या म्हणजे पालकचा दांडीचा तुकडा वगैरे जर त्याच्यामध्ये राहिला ना तर मळताना किंवा लाटताना आपल्याला थोडंसं तो जाडसर होतो, म्हणून त्यासाठी आपल्याला हे बारीक वाटायचं आहे. जर बारीक वाटलं नाही तर नेक्स्ट उपाय काय आहे तो मी नक्की सांगते तुम्हाला. हे बघा, अशा पद्धतीने ना आपल्याला हे मिक्सरला अगदी म्हणजे पाणी घालायच्या अगोदर वाटून घ्यायचं आहे. हे बघा, जर जाडसर थोडासा असेल तर तुम्ही एका चाळणीमध्ये घेऊन हे ना चाळून घ्यायचं आहे. मी अगदी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं एक दोन तीन चमचे पाणी टाकलं, म्हणजे जेणेकरून जे ल वाटलेला आहे ना पालक तो पूर्ण निघून यायला पाहिजे. म्हणून अशा पद्धतीने हे चाळणीमध्ये आपल्याला व्यवस्थित हे काढून घ्यायचं आहे. नाही घातला तरी काही हरकत नाही. बघा तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये बिलकुलही काही नाही, व्यवस्थित हा गाळून झालेला आहे. आता आपल्याला तुम्ही डायरेक्टली घेतला तरी हरकत नाही, ऑप्शनल आहे गाळणं. हे बघा, त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये ना गव्हाचं पीठ घालायचं आहे. तुम्हाला जर गव्हाच्या पिठाचे पराठे बनवायचे तर गव्हाच्या पिठाचे बनवू शकता, मैद्याचे खायचे असेल तर मैदा देखील, पण मी हे फक्त गव्हाच्या पिठाचे केलेले आहे. मोठे दोन कप म्हणजे मोठ्या जे दोन वाटे आहेत ते मी इथे घेतलेले आहे. साधारणतः ही एक कप वगैरे ही पालकची प्युरी झालेली, त्याच्यासाठी मी दोन कप इथे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. जर आपल्याला जा सुक्कं वाटलं, कोरडं वाटलं तर अजून थोडं तुम्ही नॉर्मल पाणी घेऊन आपण जसं पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. पीठ मळण्याचं जसं आपण रोजच्या पोळीसाठी पीठ मळतो ना तीच पद्धत आहे. अगदी सॉफ्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. छान असा हा पराठा होतो आणि दिसायला खूप अट्रॅक्टिव्ह वाटतो. अगदी मुलांना तर टिफिनसाठी अगदी योग्य असा हा पदार्थ आहे, कारण त्यांना कलर बघून खूप आवडेल असा हिरवागार पराठा खूप मस्त लागतो. आणि मेन म्हणजे ह्या पौष्टिक खूप आहे. ह्याच्यामध्ये आपण पनीरचा वापर आणि पालकचा वापर केलेला, त्यामुळे अगदी असा झटपट बनणारा हा पराठा आहे. त्यानंतर पीठ मळून थोडंसं हलकंसं एक चमचा तेल लावून बाजूला ठेवायचं एक दहा मिनिटासाठी. तोपर्यंत आपण इथे स्टफिंग रेडी करायची. इथे मी तीनशे ग्राम पनीर घेतलेला आहे. पनीर तुम्ही स्मॅश करू शकता किंवा अशा पद्धतीने हाताने कुस्करू शकता. इथे आता पनीर जेवढं तुम्ही पिठाचं प्रमाण वाढवाल तेवढं तुम्हाला पनीरचं स्टफिंग पण जास्त बनवावी लागेल. पण इथे मी दोन मोठ्या कपसाठी द तीनशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. व्यवस्थित असा हा कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण स्मॅश करून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये तुकडे वगैरे नाही राहिले पाहिजे. जर तुकडे वगैरे एखादा राहिला ना तर लाटताना आपण हे स्टफ करतो ना, त्यामुळे लाटताना पराठा जास्त फाटू शकतो. आणि या छोट्या छोट्या टीप तुम्ही लक्षात ठेवला ना तर तुम्ही देखील अगदी मस्त असा हा पराठा बनवू शकता. त्यानंतर इथे ना कांदा मी अगदी बारीक चिरून घातलेला आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल स्टफिंगमध्ये कांदा तर स्किप करू शकता. त्यानंतर हिरवी मिरची घातलेली आहे मी दोन तीन, अगदी ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत. जर तुम्हाला इथे मिरची नाही घालायची असेल तर स्किप करू शकता, तुम्ही फक्त मसाले ड्राय मसाले पण वापरू शकता. इथे मी कमी तिखटवाला बनवणार आहे. त्यानंतर भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घातलेली आहे, चिली फ्लेक्स घातलेला आहे. थोडासा पाहिजे तर तुम्ही घरातला लाल मसाला पण वापरू शकता, पण इथे मी मॅगी मसाला घातलेला. मॅगी मसाला घालून ह्याची टेस्ट अगदी अप्रतिम अशी होते ह्या स्टफिंगची. तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाहीतर तुम्ही रोजच्या रेग्युलरचा थोडासा मसाला वापरला तरी हरकत नाही.
आणि ह्याच्यामध्ये कसं थोडंसंच मीठ घालायचं, ऑलरेडी आपण पराठ्यामध्ये मीठ घातलेलं आहे त्यामुळे पीठ मळताना, त्यामुळे आपल्याला स्टफिंगसाठी अगदी जास्त असं मीठ नाही घालायचं आहे. त्यानंतर काय हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला तिखटचं प्रमाण वाढवायचं असेल ना तर तुम्ही वाढवू शकता, पण मला हे मुलांना टिफिनसाठी पण द्यायचे होते त्यामुळे मी जास्त तिखट नाही बनवले. जर तुम्हाला पालक उकळताना देखील मिरची घालायची असेल तरी देखील तुम्ही घालू शकता. पीठ आपलं इथे व्यवस्थित भिजलेलं आहे. जसं आपण चपातीला पिठाचा गोळा घेतो ना छोटासा, तसाच पद्धतीने घ्यायचा आहे. आणि ह्याची आपल्याला एक साधारणतः छोटीशी वाटी बन तयार करायची आहे, जेणेकरून आणि ही वाटी अगदी जाड किंवा अगदी पातळ अशी नाही करायची. साईडने हे बघा अशा पद्धतीने बोटाने आपल्याला फिरवत फिरवत ही वाटी तयार करायची आहे. आणि मग ह्याच्यामध्ये स्टफिंग जेवढी होईल तेवढी जास्त स्टफिंग घालून असं अंगठ्याच्या सहाय्याने दाबत दाबत जसं आपण मोदक वगैरे फील करतो ना तशाच पद्धतीने हे दाबत आपल्याला ह्याचं व्यवस्थित स्टफिंग बंद करून घ्यायची आहे. मी ते व्हॉइस ओव्हर देताना मुलं एवढी, आज संडे सुट्टीचा दिवस तर मुलं एवढी ओरडत होती ना, पण असो मुलं आहे तर खेळणारच. त्यानंतर काय सुक्कं पीठ लावून आपल्याला इथे व्यवस्थित लाटून घ्यायचे आहे. हे लाटताना हलकं हाताने असं लाटून घ्यायचे जेणेकरून आपल्याला पराठा फाटणार नाही किंवा फटाफट लाटलं ना किंवा चिपकू शकतो हा, त्यामुळे इथे थोडं थोडं सुक्कं पीठ लावून आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे, जेणेकरून व्यवस्थित आपला हा पराठा लाटला जातो. तुम्ही देखील हा परफेक्ट असा हा पराठा बनवू शकता. नेहमीचाच आपला कोबीचा किंवा बटाट्याचा पराठा खाऊन कंटाळा असत ना तर हा पा पालक आणि पनीरचा पराठा नक्की बनवा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि मुलांना तर खूपच आवडेल. अशा पद्धतीने आपला हा पराठा लाटून झालेला आहे. हा पराठा ना अगदी मऊ आणि अगदी खुसखुशीत असा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला अगदी सॉफ्ट असा पाहिजे ना तर थोडंसं मीडियम गॅसवरच आपल्याला हा बनवायचा आहे आणि थोडंसं असं क्रिस्पी पाहिजे असेल ना तर अगदी बारीक गॅसवर किंवा मंद आचेवर आपल्याला हा पराठा शेकून घ्यायचा आहे. खूप मस्त असा लागतो. कलर टेक्स्चर बघा किती मस्त असा आलेला आहे आणि जसं की तुम्ही बघितलंच आहे झटपट असा हा बनतो. तुम्हाला मुलांना सकाळच्या घाई गडबडीमध्ये हा जर पराठा द्यायचा असेल ना तर तुम्ही पीठ अगोदरच मळून ठेवून स्टफिंग देखील क रेडी करून फटाफट हा पराठा टिफिनला बनवू शकता. खायला खरंच खूप मस्त लागतो. आणि हे बघा अशा पद्धतीने आपला हलकंसं म्हणजे चमच्याच्या सहाय्यताने दाबत दाबत आपल्याला हा पराठा शेकून घ्यायचा आहे. त्यानंतर काय तुमच्या आवडीनुसार तूप, बटर, तेल जे काही तुम्हाला आवडेल ते वरती घालून आपल्याला हा पराठा अगदी मस्त असा आपला झालेला आहे. बघू शकता किती छान कलर टेक्स्चर आलेला आहे.
आणि मेन म्हणजे काय माहिती आहे, हे अगदी हेल्दी असा हा पराठा आहे, खायला खरंच खूप मस्त लागतो. नक्की बनवा. तुम्हाला जर ही आजची रेसिपी माझी आवडली असेल ना पालक पनीरचा पराठा, तर नक्की घरी ट्राय करा. आणि हे बघा, अशा पद्धतीने ना आपला इथे पराठा रेडी झालेला आहे. हा पराठा जेव्हा तुम्ही काढाल ना तो थोडंसं जाळीच्या भांड्यावर काढा, जेणेकरून कसं तो पूर्ण गरम असताना स्वागी नको व्हायला म्हणून. त्या त्यानंतर अशा पद्धतीने मी पराठे बनवून घेतलेले होते, खायला खरंच खूप छान झालेले. तुम्ही देखील नक्कीच बनवा. आणि मग काय, इथे पराठा गरम गरम असताना ना हा खाल्ला तर खूपच मस्त लागतो. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही ह्या पराठा चटणीसोबत किंवा सॉससोबत कशा देखील सोबत किंवा असा देखील खायला हा खरंच खूप मस्त लागतो. तुम्ही बघू शकता पराठा पूर्णपणे स्टफ झालेला आहे अगदी कोपऱ्यापर्यंत आणि अगदी खूपच गरम होता हा पराठा. हे बघा, त्यामुळे मला ओपन करायला पण खूप हाताला चटका लागत होता. अशा पद्धतीने इथे पराठे आपले झालेले आहे. आणि मी इथे आपली जी सुकी मिरचीची जी चटणी असते ना ती बनवली होती. ह्याची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तर नक्की चॅनलला जाऊन व्हिजिट करून ही रेसिपी बघा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला पालक पनीरचा पराठा आवडला असेल ना तर नक्कीच घरी बनवा. आणि अशाच नवीन रेसिपीसाठी ना माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हे बघा किती सॉफ्ट असा हा पराठा झालेला आहे. ह्या चटणीसोबत तर खूपच छान लागतो. मुलांना जर तिखट आवडत असेल तर तुम्ही स्किप करू शकता. Thank you.